श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 37. अंतकाल साधला की सर्व साधले. पंढरपूरला बाळकोबा परिचारक नावाचे गृहस्थ होते. त्यांचे व आप्पासाहेब भडगावकर यांचे विशेष प्रेम असे. बाळकोबा हा मनुष्य सदाचरणी खरा, परंतु साधू संतांवर विश्वास न ठेवणारा होता. श्री महाराजांची प्रत्यक्ष गाठ पडण्याच्या आधीपासून बाळकोबा त्यांची निंदा करीत. काही दिवसानंतर श्री महाराजांना समक्ष भेटण्याचा त्यांचा योग आला. श्री महाराजांचे संवाद चातुर्य पाहून ते थक्क होऊन गेले. तरी ते श्री महाराजांशी अगदी बरोबरच्या नात्याने वागत. वेळ प्रसंगी वाटेल तसे टाकूनही बोलत. श्री महाराज मात्र अगदी आरंभापासून त्यांच्याशी फार प्रेमाने वागत असत. काही काळ असाच गेल्यावर एके दिवशी सहज गप्पा मारताना श्री महाराज बाळकोबांना म्हणाले, बाळकोबा, काळ वेळ सांगून का कधी येते? तुम्ही रोज रामनाम घेत जा. यावर ते मोठ्याने हसले आणि म्हणाले, हे पहा महाराज, मी असा उगीच जप करीत बसणार नाही. माझे काम थोडक्यात झाले पाहिजे, नाही तर मग तुमचा उपयोग काय? यावर श्री महाराज म्हणाले, लागले, माझ्याकडे लागले, पण तुम्ही रोज एका वेळी तरी राम म्हणाल की नाही? रोज रात्री निजताना एकदा राम म्हणत जा, पाहू राम काय करतो ते. सामान्य लोकांचा समज असा होता की बाळकोबा श्री महाराजांच्या विरुद्ध आहेत, पण त्यांच्या अंतरंगात श्री महाराजांनी नामरूपाने प्रवेश केलेला कोणास माहीत नव्हता. बरेच दिवसानंतर बाळकोबांना क्षय झाला. पुष्कळ औषध पाणी करून देखील जेव्हा बरे वाटेना तेव्हा ते सरळ गोंदवल्यास आले. श्री महाराजांनी त्यांचे अगदी मनापासून स्वागत केले आणि त्यांना सर्व प्रकारे आश्वासन दिले. श्री महाराजांच्या पायावर डोके ठेवून ते म्हणाले, महाराज, आपल्या मांडीवर डोके ठेवून मरायला मी आलो आहे. त्यांचे वागणे सगळेच बदलले. त्यांच्या प्रकृतीला विशेष आराम पडला नाही. रोज नियमाने ते रामाचे तीर्थ घेत, रामाचा अंगारा लावीत, रामाचे नाव घेत श्री महाराजांच्या समोर पडून असत. अंतकाळाच्या आधी 5-6 दिवस श्री महाराज बाळकोबांना घेऊन ओढ्याकडे गेले. दोघांचे काय बोलणे झाले असेल ते तेच जाणे, परंतु त्या दिवसापासून बाळकोबा मात्र नामाच्या तंद्रीत दिसत. ज्या दिवशी त्यांचा अंतकाळ झाला त्या दिवशी त्यांना बाहेरील शुद्ध नव्हती, पण नामाचा उच्चार मात्र सारखा ऐकू येत होता.
प्राणोत्क्रमण झाल्यावर त्यांचे मस्तक खाली ठेवीत श्री महाराज म्हणाले, माणसाचे पूर्वचरित्र कसे का असेना, त्याने थोडेच पण मनापासून नाम घेतले तर ते नामच फार मोठे काम करते. नामाने भगवंताच्या प्रेमाचा उदय होतो. अंतकाल आला असता नामाची आठवण होणे ही भगवंताच्या प्रेमाची खूण आहे. शिवाय ज्याने अंतकाळ साधला त्याने सर्व साधले. बाळकोबाने अंतकाळ साधला, त्याला चांगली गती लाभली. म्हणून तुम्ही सर्वांनी नाम घ्यावे. पुढे आहे आपण माझी राख करा. दुसरा एक असाच प्रसंग येथे आठवतो. गोंदवल्यास एक दिवशी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास एक बैलगाडी आली. 20-22 वर्षाचा पण अगदी अस्थिपंजर झालेला एक तरुण मुलगा गाडीतून खाली उतरला. श्री महाराज मळ्यामध्ये गेले असल्याने त्यांची वाट पाहत तो मंदिराच्या पायऱ्यांवर बसून राहिला. तासाभराने श्री महाराज परत आले आणि त्या मुलाला पाहून कळवळून म्हणाले, अरे रे, अशा अवस्थेमध्ये तुम्ही इकडे कुठे आला? त्याने श्री महाराजांना प्रथम साष्टांग नमस्कार घातला आणि तो स्पष्टपणे म्हणाला, आपल्यापाशी मरण्यासाठी मी येथे आलो आहे. आपण माझी राख करा, एवढीच माझी इच्छा आहे. हा तरुण राहणारा मूळचा जमखंडीचा. त्याचे आईबाप तेथे होते. त्यांची प्रकृती उत्तम असून तो डॉक्टरीचा अभ्यास करीत होता. आप्पासाहेब कागवाडकर श्री महाराजांना भेटण्यासाठी जेव्हा अयोध्येला गेले होते त्यावेळी आप्पासाहेबांच्या आईने या मुलाला सोबत म्हणून त्यांच्याबरोबर दिले होते. त्यावेळी 4 दिवस श्री महाराजांचा सहवास घडला, इतकाच त्याचा आणि परमार्थाचा संबंध. त्याची प्रवृत्ती अध्यात्माकडे विशेष दिसली नाही तरी आपण भगवंताचे नाम घेतले म्हणजे तो आपल्याला सांभाळतो, म्हणून दिवसातून 3 वेळा तरी त्याचे नाम घ्यावे असे श्री महाराजांनी अयोध्याहून निरोप देताना त्याला सांगितले होते. त्याप्रमाणे रोज रात्री निजताना फक्त 3 वेळा श्रीराम म्हणून तो निजत असे. अयोध्येहून परत आल्यानंतर 4-6 महिन्यांनी त्याची प्रकृती बिघडू लागली. क्षय म्हणून रोगाचे निदान झाल्यानंतर पुष्कळ औषध पाणी केले, परंतु काही केल्या रोग हटेना. पुण्याचे प्रसिद्ध वैद्य लागवणकर यांनी त्याला स्पष्ट सांगितले की आता आयुष्याचा अवधी फार तर महिनाभर असावा. पुण्यास काही काळ राहून तो जमखंडीस परत आला. दुसरे काहीच करता येत नसल्यामुळे पडल्या पडल्या तो नामस्मरण करी, पण त्याला घरी चैन पडेना. एक दिवस श्री महाराजांच्याकडे जावे अशी कल्पना त्याच्या मनात आली. घरामध्ये कोणासही ती पसंत पडेना, तरी आईबाबांच्या मर्जीविरुद्ध आपल्या चुलत भावाला घेऊन तो गोंदवल्यास निघून आला. श्री महाराज त्याला रामाचे तीर्थ स्वतः देत आणि जेवायला जवळ घेऊन बसत.
15 दिवसांनी त्याचा अंतकाळ समीप आला हे पाहून श्री महाराजांनी मंडळींना भजन करण्यास सांगितले. त्याला मांडीवर घेऊन रामाचे तीर्थ पाजले आणि मग अत्यंत शांतपणे त्याचे प्राणोत्क्रमण झाले. बाप जितक्या आस्थेने आपल्या मुलाचे करतो तितक्या आस्थेने श्री महाराजांनी त्याचे सर्व उत्तर कार्य केले. त्याला अग्नी देऊन आल्यावर ते म्हणाले, अशा माणसांची निष्ठा बाहेर दिसत नाही, पण ती आतमध्ये असते. म्हणून कोण कसा आहे हे समजणे सोपे नाही. यासाठी कधी कोणाचा परमार्थ कमी जास्त म्हणू नये. पुढे आहे नायट्यावर तोडगा. बागलकोटला एक सुखवस्तू कुटुंब होते. त्यात मुलगी एकच पण सुरेख व सुस्वभावी असल्याने सर्वांची लाडकी होती. तिला 12वे वर्ष लागल्यावर तिच्या सर्व अंगावर नायटे येऊ लागले. त्यांना भारी खाज असायची. पौर्णिमेला ते चिघळायचेच. हा त्रास नाहीसा करण्यासाठी पुष्कळ डॉक्टर वैद्य झाले. तसेच आईने व मुलीने व्रते करून देहाला पुष्कळ कष्टही दिले, पण कशाचाही उपयोग झाला नाही. आईबाप कंटाळून स्वस्थ बसले असता कोणीतरी श्री महाराजांचे नाव त्यांना सुचवले. बापाला रजा नसल्यामुळे मुलीला घेऊन आई गोंदवल्यास आली. नायट्यांचा इतिहास सांगून आई श्री महाराजांना म्हणाली, महाराज, मुलीला 15वे वर्ष लागले आहे. हिचे लग्न कसे होईल याची फार काळजी वाटते. यावर श्री महाराज म्हणाले, माय, काळजी करू नका. रामराय तुमचे संकट निवारील. ही मुलगी जर एखाद्या गरिबाला दिली तर ताबडतोब बरी होईल. यजमानांना विचारून मला सांगा. बाईने नवऱ्याला पत्र लिहिले. 4-8 दिवसात त्यांचे होकारार्थी उत्तर आले. तिने ते पत्र श्री महाराजांना दाखवले. श्री महाराजांनी पुन्हा पुन्हा तिला विचारले. प्रत्येक वेळी तिने होकार दिला. तेव्हा तिच्या हातात पाणी देऊन रामाला साक्ष ठेवून मी असे कबूल करते की माझी मुलगी मी गरिबाला देईन, हे शब्द तिला बोलायला लावून सर्वांसमक्ष पाणी सोडवले. लगेच मुलगी कोणास द्यायची असे तिने विचारले. हा सर्व प्रकार चालू असता कुरुंदवाडचा तरुण भटजी निळकंठ जोशी येऊन महाराजांच्या पाया पडला. ते म्हणाले, बाई, याला तुमची मुलगी द्या. नंतर एकमेकांनी एकमेकांचे नावे, पत्ते, गाव विचारून घेतले. बाई मुलीला घेऊन बागलकोटला गेली व नीलकंठ कुरुंदवाडला गेला. मुलीच्या अंगावर नायटे उठण्याचे बंद झाले व ती चांगली सुधारली. काही दिवस गेल्यावर आईबापांच्या मनात विकल्प आला. श्री महाराजांना दिलेल्या वचनाचा विसर पडला आणि ते दुसऱ्या मुलाचा शोध करू लागले. परंतु लगेच मुलीच्या अंगावर नायटे येण्यास पुन्हा आरंभ झाला. मग मात्र आईबाप घाबरले. नीलकंठास पत्र लिहून लग्न ठरवले आणि 15 दिवसात उरकून टाकले. पुढे नीलकंठाची परिस्थिती सुधारली आणि त्यांचा संसार चांगला झाला.
पुढे आहे झाडाने घेतलेले नाम तुला मुक्त करील. एके दिवशी संध्याकाळी मंडळी बरोबर घेऊन श्री महाराज फिरायला निघाले. गावाला वळसा घालून सर्व मंडळी रस्त्यावर आली आणि सध्या ST स्टँडपाशी जो लहानसा पूल आहे त्यावर श्री महाराज येऊन बसले. इतक्यात कोरेगावच्या दिशेकडून एक शेतकरी येताना दिसला. त्याच्या मागोमाग त्याची बायको येत होती. शेतकरी पूल ओलांडून पुढे गेला आणि बाईची व श्री महाराजांची दृष्टादृष्ट झाली. मात्र ती एकदम थांबली व एखाद्या तरुण पुरुषाप्रमाणे मिशा पिळण्याचा हावभाव करीत श्री महाराजांना म्हणाली, मला तू कोण समजलास? मी असे पुष्कळ बुवा पाहिले आहेत, तू माझं काय करणार? एकाएकी झालेला प्रकार पाहून मंडळी चकित झाली. श्री महाराज उग्रपणे म्हणाले, ए भटा, तू पुष्कळ बुवा पाहिले असशील पण माझा झटका नाही पाहिलास. बऱ्या बोलाने बाईला सोडून दे, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. जा रे, या गाढवाला मारुतीपाशी बांधून ठेवा, रात्री त्याची व्यवस्था करू. असा दम दिल्यावर ते पिशाच्च एकदम नरम आले. शेतकऱ्याच्या संमतीने बाईला थोरल्या राम मंदिरात नेण्यात येऊन मारुतीच्या मागे बसवून ठेवले. रात्री भजन चालू होते तोपर्यंत बाई स्वस्थ बसली होती, पण रामाची आरती सुरू झाल्याबरोबर ती पुन्हा आरडाओरडा करू लागली. श्री महाराजांनी तिला पुढे बोलावले आणि पिशाच्यास आपली हकीकत सांगण्यास आज्ञा केली. बराच वेळ टाळाटाळ करून मग तो म्हणाला, मी वाखरीचा दामोदर भट आहे. म्हातारपणी मी चौथे लग्न केले. पुढे मी लवकरच वारलो, म्हणून माझी इच्छा राहिली आहे. यात्रेच्या गर्दीमध्ये हे झाड सापडले, त्याला मी धरले. श्री महाराजांनी त्याची खूप समजूत घातली व त्या बाईला नामस्मरण करू देण्याचे कबूल करून घेतले. श्री महाराज त्याला म्हणाले, तुला या अवस्थेत सुख नाही, पण तुला स्वतः काही त्यातून सुटता येत नाही. मग झाडाने नाम घेतले तर त्याला आड तू का येतोस? तू नाम घेऊ नकोस, झाडाने घेतलेले नाम तुला मुक्त करील. मग इतर लोकांकडे पाहून ते म्हणाले, वासनेचा जोर मोठा विलक्षण असतो. जीवाला तिचे वेष्टन पडते म्हणून तिच्यापासून त्रास होतो. हे कळले तरी तिला टाळणे कठीण होऊन बसते. अशा अवस्थेत फक्त भगवंताचे नामच उपयोगी पडते. नाम सतत घेत गेल्याने वासना विरळ बनून आपल्यावर चालणारा तिचा अंमल ढिला पडतो. जगात नाव कमवलेले लोक देखील अंतकाळी वासनेला बळी पडतात. म्हणून भगवंताच्या नामाने वासनेवर मात करील तो थोर खरा. तुम्ही सर्वांनी वासनेपासून सांभाळून राहा. पुढे आहे राम करील तर काय न होईल, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.